नमस्कार, महाटाइम्स न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. बातमी आहे भोरमधून. न्यू इंग्लिश स्कूल न्हावी, तालुका भोर, जिल्हा पुणे या ठिकाणी दहावी 1997 विद्यार्थी व विद्यार्थिनींचा स्नेह मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्याला उपस्थित सर्वच विद्यार्थी, विद्यार्थिनी व शिक्षक यांनी कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन व छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्प अर्पण करून करण्यात आली. यावेळी प्रार्थना झाल्यानंतर सर्व विद्यार्थ्यांनी 27 वर्षानंतर आपली ओळख शिक्षक व इतर विद्यार्थ्यांना करून दिली. त्यानंतर सर्व उपस्थित शिक्षकांनी सर्व विद्यार्थ्यांना व विद्यार्थिनींना मार्गदर्शन केले. यावेळी कार्यक्रमास Kakade sir, Kokare sir, Bhutkar sir, Walgude sir, Taru sir, Kamble sir, त्याचप्रमाणे Chavan sir, Suryavanshi, Bhosale sir, Chaudhari madam व मुख्याध्यापक चौधरी सर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या उत्तरार्धात भोजनानंतर सर्व शिक्षक व गुणवंत विद्यार्थी यांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमानंतर सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनी यांनी संगीत खुर्ची खेळण्याचा आनंद लुटला. यानंतर सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनी कार्यक्रमात डान्स करून कार्यक्रमाचा आनंद वाढवला. आजचा दिवस अविस्मरणीय राहील असं उपस्थित विद्यार्थी व विद्यार्थिनी यांनी सांगितलं. या कार्यक्रमानंतर सर्वांनी नवीन वर्षाच्या शुभेच्छा देत आजचा कार्यक्रम कायम आठवणीत राहील असे सांगून पुन्हा भेटण्याचे वचन घेऊन हा कार्यक्रम साजरा केला.